नमस्कार. आई कुठे काय करते ही लोकप्रिय मालिका आता शेवटाकडे जात आहे. काही दिवसातच या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होईल. 5 वर्ष चाललेल्या या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर गारूड घातलं होतं. दरम्यान मालिकेचा शेवट कसा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष चाललं आहे. दरम्यान आई कुठे काय करते या मालिकेचा एक प्रोमो व्हायरल होतोय. प्रोमोमध्ये संजना आणि अनिरुद्ध टेन्शनमध्ये दिसतात. अनिरुद्ध म्हणतो, संजना, आपण तर भोसलेला फक्त तिला धमकी द्यायला सांगितली होती, त्याने तर अरुंधतीचा खून केला. समोर अरुंधतीचा अपघात झालेला असतो. यानंतर अभि अनिरुद्धला फोन करून सांगतो, बाबा, आई गेली. यानंतर रात्री समृद्धी बंगल्याचा दरवाजा उघडताना दिसतो व अभिच्या त्या फोनने अरुंधतीचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट होते. तर आई कुठे काय करते ही मालिका तुम्ही बघायचे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.